आता आपल्याला प्रगतशील कर म्हणजेच प्रोग्रेसिव्ह कर आणि प्रतिगामी म्हणजे रिग्रेसिव्ह कर बघायचा. कसला? प्रोग्रेसिव्ह टॅक्स आणि रिग्रेसिव्ह टॅक्स. कळतंय का? हा, आता बघा मी काय बोलतोय नीट ऐका. आता प्रगतिशील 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 म्हटलंय म्हणजे प्रगती होणारा कर बघायचा आहे. कळतंय का? प्रगती होणारा कर बघायचा म्हणजे प्रोग्रेस होणारा. अर्थ कळला का? बघा आता मी काय सांगतो नीट ऐका. काय बोलतोय इथं? प्रोग्रेसिव्ह टॅक्स. कसला टॅक्स? त्याला प्रगमनशील आणि पुरोगामी. कसला? प्रगमनशील आणि पुरोगामी टॅक्स म्हणतात. मराठीत तीन नाव आहेत. आकडा एक, आकडा दोन, आकडा तीन. इंग्लिश मध्ये म्हणतात प्रोग्रेसिव्ह. इंग्लिश मध्ये म्हणतात प्रोग्रेसिव्ह टॅक्स. आता म्हणजे काय समजून घेऊयात. हा बघा, उत्पन्न वाढलं, काय वाढलं? कर देयता वाढणार. उत्पन्न जर तुमचं वाढलं तर तुमचे काय वाढणार? कर देयता. कर देण्याची क्षमता म्हणजे कर देयता. कर देयता काय होणार? वाढणार. कधी? ज्यावेळेस तुमचं उत्पन्न वाढतं त्यावेळेस. मग त्याचं उदाहरण काय? Income tax. त्याचं उदाहरण काय?
Income tax, income tax.
उदाहरण काय म्हणजेच काय आता सांगतो बघा. तुमचं उत्पन्न एक हजार रुपये आहे. किती?
एक हजार
त्यावेळी कराचा दर दहा टक्के आहे, म्हणजे किती रुपये झाले?
शंभर शंभर
किती रुपये झाले? ज्यावेळी तुमचं उत्पन्न दहा हजार रुपये आहे, किती रुपये?
दहा हजार
त्यावेळी तुम्ही वीस टक्के टॅक्स भरता. किती टक्के?
वीस टक्के
हे फॉर एक्झाम्पल आहे, म्हणजे समजायचंय, समजा म्हटलंय मी. काय समजा, हे उदाहरण आहे समजण्यासाठी. आलं लक्षात? इन्कम टॅक्सचे रेट मी तुम्हाला सांगणार आहे ज्यावेळी आयकर येईल त्यावेळी किती रेट आहे तो. पण आता समजून घ्या, ज्यावेळी मी दहा हजार एक हजार रुपये कमवत होतो त्यावेळी मला टॅक्स किती बसत होता? म्हणजेच किती रुपये?
शंभर रुपये
ज्यावेळी मी दहा हजार रुपये कमवायला लागलो त्यावेळी किती टक्के टॅक्स झाला?
वीस टक्के
किती टक्के टॅक्सचा दर झाला?
वीस टक्के दोन हजार रुपये
म्हणजेच किती रुपये झाले? ज्यावेळी मी एक लाख रुपये कमवायला लागलो, किती किती?
एक लाख एक लाख
त्यावेळी मला कराचा दर तीस टक्के होता. किती टक्के?
तीस टक्के
म्हणजेच तीस हजार रुपये झाले का? एक लाखाचे तीस टक्के म्हणजे झाले तीस हजार रुपये. ह्याच्यावरून तुमची एक गोष्ट लक्षात आली असेल की जसं जसं तुमचं उत्पन्न वाढत चाललंय तसं तसं कराचा दर वाढत चाललाय, म्हणजेच आणि कर देयता पण वाढत चाललेली आहे. बघा इथं सरकारच्या तिजोरीत किती रुपये गेले? इथं किती गेले? आणि इथं तीस हजार. इथं गेले शंभर रुपये, इथं गेले दोन हजार, इथं गेले तीस हजार. म्हणजे तुमचं उत्पन्न काय झालं इथं?
इथं काय झालं? इथं वाढतंय. कर देयता काय होती? वाढती. उत्पन्न वाढलं, कर देयता वाढली. आणि हे असं कोणाच्या बाबतीत घडतं? इन्कम टॅक्सच्या बाबतीत घडतं. कोणाच्या बाबतीत? Income tax. म्हणजे ते स्तर आहेत, स्तर टॅक्सचे. की कसं असतं, अडीच लाख ते पाच लाख तुम्हाला टॅक्स लागत नाही, किंवा सात लाख, आता सात लाख केली, हा सात लाखाच्या वर जर सात लाख आणि एक रुपया जरी असला का नाही तर तुम्हाला दहा टक्के किंवा वीस टक्के टॅक्स भरावा लागतो. दहा लाखाच्या वर तुमची गेली की नाही, दहा लाखाच्या वर, तर तुम्हाला तीस टक्के टॅक्स भरावा लागतो. असे ते स्तर आहेत. म्हणजे हे जसं लिहिले ना असे हे स्तर आहेत. अर्थ कळला का? मी काय बोललो? उत्पन्नाची पातळी वाढली की कर देयता वाढते, त्याला काय म्हणतात? प्रगतिशील कर. कसला कर? म्हणजे तुमची प्रोग्रेस होती का? काय होती? प्रोग्रेस. बघा, तुम्हाला ती महिला नववी दहावीला असताना ती महिला तुम्हाला पडली पहिल्या टर्मला साठ टक्के घटक चाचणीला, आणि सहा महिला पडली तुम्हाला सत्तर टक्के. तुमचे पप्पा येतात मीटिंगला, पप्पा म्हणतात किंवा मॅडम, तुमच्या शाळेतल्या मॅडम मॅडम म्हणतात कृष्णा जाधवचे वडील उभा राहा, उभा राहिले. कृष्णाची ती महिला मार्क होती ते साठ टक्के, सहा महिला पडली सत्तर टक्के. म्हणजेच कृष्णामध्ये आता प्रोग्रेस होत चाललेली आहे. दहावीच्या बोर्डाला कृष्णाला कमीत कमी ऐंशी टक्क्यापर्यंत पोहोचेल कृष्णा. आणि आपल्याला कृष्णावरती प्रोग्रेस करण्यासाठी अजून प्रयत्न करावे लागतील. असे त्या शाळेतल्या काय म्हणतात मॅडम म्हणतात का नाही डायलॉग? अर्थ कळतोय का? म्हणजेच काय वाढत जाणार आहे? कराचा दर. आणि कराचा दर वाढला कशामुळं? उत्पन्न वाढलं. उत्पन्न वाढल्यामुळं कराचा दर वाढला, आणि कराचा दर वाढल्यामुळं गव्हर्नमेंटचा काय वाढत गेला? महसूल. काय वाढत गेला? महसूल. अर्थ कळला का? अर्थ कळला का? मग तुम्ही ह्याच्या पुढे पण जाऊ शकता का? तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के जाऊ शकता? शंभर टक्के? हा, मग तुम्ही लाफर वक्र वक्ररेषा विसरताय. जर तुम्ही कराचा दर वाढवत गेला तर लाफरला विसरला, आणि लाफरला विसरला की महसूल पण विसरा, आहे का नाही? निवांत पाय पसरा, निवांत झोपा मग. कारण काम करायलाच नाही ना, महसूलच नाही तर काय काम करणार आता? जर तुम्हाला काम करायला तर महसूल पाहिजे, पण महसुलाचा रेट पण फिक्स पाहिजे. जास्त घेऊन चालत नाही, कमी घेऊन चालत नाही. अर्थ कळला का? तो कुठला? इन्कम टॅक्स, आयकर म्हणतात त्याला. कळलं का? प्रोग्रेसिव्ह टॅक्स. प्रोग्रेसिव्ह टॅक्स कळाला का? प्रोग्रेसिव्ह टॅक्स कशाला म्हणतात? जिथं उत्पन्नाची पातळी वाढते तिथं कर देयता पण वाढलेलीच असते. समजलं का? For example income tax. आता येऊ रिग्रेसिव्ह टॅक्स कडे. कोणाकडे? रिग्रेसिव्ह टॅक्स कडे. प्रतिगामी कर. कसला कर? त्याला म्हणतात रिग्रेसिव्ह. कसला? त्याला दुसरं नाव आहे प्रगामी. कसलं?
उत्पन्नाची पातळी वाढली, उत्पन्नाची पातळी वाढली त्याच्या तुलनेत कर देयता कमी असते. उत्पन्नाच्या पातळीत ची जर तुलना केली, उत्पन्नाच्या पातळी सोबत जर त्याची तुलना केली कर देयतेची, तर कर देयता नेहमी कशी असते? कमी. कर देयता नेहमी कशी असते? म्हणजे जर तुमचं उत्पन्न जास्त असलं पण त्या ठिकाणी कर देयता नेहमी कमीच असते. अर्थ कळला का? त्याला काय म्हणायचं? रिग्रेसिव्ह. काय म्हणायचं? काय म्हणायचं? रिग्रेसिव्ह टॅक्स. कसला टॅक्स? एक असतो, दुसरा असतो रिग्रेसिव्ह. कळला का? मग आता रिग्रेसिव्ह टॅक्स म्हणजे काय बघा. फॉर एक्झाम्पल विक्री कर. कुठला कर? कुठला कर? विक्री कर. कुठला कर? आता बघा, एक टीव्ही आहे, टीव्ही काय? टीव्ही वस्तू आहे का नाही? वस्तू. त्याच्यावरती ती वस्तूची किंमत आहे हजार रुपये. किती रुपये? किती रुपये? किती रुपये? हजार रुपये. टीव्ही या वस्तूवरती किती किंमत आहे? हजार रुपये. किती आहे? हजार रुपये. आणि ह्या हजार रुपयांवरती टॅक्स लागतो. कुठला टॅक्स? विक्री कर. कुठला टॅक्स? विक्री कर. कुठला टॅक्स? विक्री कर लागतो चार टक्के. किती टक्के? म्हणजेच वस्तूची किंमत किती झाली? एक हजार चाळीस रुपये. किती झाली? बरोबर का? आता बघा मी काय सांगतो नीट ऐका. विक्री करायच्या बाबतीत तो रिग्रेसिव्ह कसा आहे ते सांगतो तुम्हाला. म्हणजे उत्पन्नाची पातळी जरी वाढत गेली तर कर देयता नेहमी कमीच असते. उत्पन्नाच्या पातळीसोबत जर कराची तुलना केली तर उत्पन्नाची पातळी जास्त आणि कर देयता कमीच असते. कसं ते बघू. बघा, टीव्ही वस्तू आहे, किती रुपयांना त्याची किंमत? एक हजार रुपये. त्याच्या विक्री कर किती लागला? वस्तूची किंमत झाली. कळलं का? पुढे बघा, आता सपोज श्याम आहे. श्याम कोण? श्याम कोण? श्याम कोण? श्याम. श्यामला श्याम रोज किती कमवतोय? एक हजार रुपये. किती कमवतोय? एक हजार रुपये. मग एक हजार रुपये तो रोज कमवतो. तो गेला टीव्ही आणायला. काय आणायला? टीव्ही आणायला. टीव्हीची किंमत किती आहे? एक हजार रुपये. किती रुपये? एक हजार रुपये. आणि एक हजार रुपयावरती किती टक्के टॅक्स लागलाय? वस्तूची किंमत झाली एक हजार रुपये चाळीस. म्हणजे उत्पन्नाच्या किती टक्के टॅक्स लागला? ह्याचं उत्पन्न पण एक हजार आणि वस्तूची किंमत पण एक हजार. म्हणजे ह्याचं उत्पन्न किती होतं? बोलायचं एक हजार. आणि कराचा दर किती आहे? चार टक्के. मी बोललेलं कळतंय का? ही कॉन्सेप्ट क्लिअर झाला का? वस्तूचा आणि श्यामचा. श्याम रोज कमवतोय एक हजार रुपये. श्याम रोज किती कमवतोय? त्याला कराचा दर किती लागला? चार टक्के. एकूण त्याची गेली किती? एक हजार चाळीस रुपये. नीट ऐका हा. आता बघा, एक हजार चाळीस जाऊ दे, एवढंच फक्त लक्षात ठेवा. चार टक्के दर लागला. आता पुढे बघा, आता श्याम आणि हा राम. राम रोज किती कमवतोय? दहा हजार रुपये. किती कमवतोय? दहा हजार रुपये. किती कमवतोय? दहा हजार रुपये. जर राम जर राम जर रोज दहा हजार रुपये कमवतोय, तो टीव्ही घ्यायला गेला, टीव्हीची किंमत विक्री कर चार टक्के. मग ह्या उत्पन्नाच्या किती टक्के टीव्हीची किंमत असेल? किती लागली? झिरो पॉईंट चार टक्के. किती टक्के दर लागला? हा दर पुन्हा लागला रोज कमावणाऱ्याला. कोणाच्या बाबतीत? उत्पन्नाच्या बाबतीत. उत्पन्नाच्या किती टक्के दर लागला? अर्थ कळतोय का? बघा काय, बघा मी काय सांगतो नीट ऐका. तुम्ही दुकानदाराकडे श्याम गेला, दुकानदाराकडे श्याम गेला, तो हा एक हजार रुपये कमवतोय म्हणून दुकानदार म्हणेल का ह्याची किंमत कमी करू चार टक्क्याची? विक्री करताय त्याला भरावंच लागणार आहे. श्याम असो राम असो कोणी असो. मग ते किती होता विक्री कर? चार टक्के दर. आता राम गेला जो की रोज एक दहा हजार रुपये कमवतोय राम, मग रामला बघून असं म्हणेल का दुकानदार, या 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 साहेब तुमच्यासाठी विक्री कर कमी करू, केवळ तुमच्यासाठी आपण विक्री कर वाढवू. टीव्हीचा विक्री कर चार टक्के होता, आता ते तुम्ही दहा हजार कमवताय मग तुम्हाला विक्री कर दहा टक्के, असा म्हणेल का दुकानदार? म्हणणार नाही. म्हणेल का असा? म्हणणार नाही. म्हणजेच काय झाला, उत्पन्नाच्या उत्पन्नाच्या कुणाच्या? रामच्या उत्पन्नाच्या किती टक्के दर लागला? झिरो पॉईंट चार टक्के दर लागला. अर्थ कळला का? कशावरती? टीव्ही वरती जर कंपॅरिझन केलं तर.